सांगली महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्ताव विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता पूर्वी देण्यात यावा, अशी मागणी समीर लालबेग, अखिल भारतीय सफाई मजदूर युनियन प्रदेश महामंत्री तथा शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली सांगली महानगरपालिकेचे आयुक्त गुप्ता यांना देण्यात आले आहे. यावेळी इमॅन्युअल मद्रासी, सुब्राव मोहिते, अशोक सोकटे, अरुण तेरदाळे, याकूब मद्रासी, अर्जुन आठवले, विजय कांबळे, श्रीधर खांडेकर, मल्हारी लोंढे, मंगेश भोसले, सुनील मोहिते, चिमुताई कसबे, केराबाई कांबळे, कमलताई कांबळे, बायका काटे, चांदणी पाटोळे तसेच महिला बदली मानधन रोजंदारी सफाई कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते.
महापालिकेकडील बदली, रोजंदारी व मानधन कर्मचाऱ्यांना कायम करण्याच्या अनुषंगाने कक्ष अधिकारी नगर विकास विभाग मुंबई यांनी सांगली महानगरपालिकेला माहिती मागवण्यात आली होती. सदरची माहिती आज 20 दिवस झालेला आहे. अद्याप महानगरपालिकेने मुंबई नगर विकास विभाग या ना पाठवलेली नाही. आता पुढे जाऊन निवडणूक आहे विधानसभेची, त्या अनुषंगाने आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा जो प्रस्ताव आहे तो प्रलंबित राहण्याची शक्यता आहे. आज आम्ही अखिल भारतीय सफाई मजदूर या युनियनच्या माध्यमातून आम्ही महापालिकेचे आयुक्त श्री शुभम गुप्ता साहेब यांना ही बाब निदर्शनास आणून दिली. त्यांनी आमच्याशी सकारात्मक चर्चा केली आणि पुढील 2च दिवसामध्ये माहिती प्रस्ताव नगर विकास विभाग कक्ष अधिकारी यांना पाठवण्याचे आम्हाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे.